सध्या आमदार जितेंद्र आव्हाड आपल्यासोबत आहेत. पडळकर यांच्या आधी यांनी या आधीही सुद्धा आहे ना शरद पवार यांच्या कुटुंबियांवर टीका केलेली आहे, पण ते सर सत्ताधाऱ्यांच्या अशा प्रकारचे सतत भाषा घसरणं हे कितपत योग्य आहे
ते सोडा त्यांची ते. अहो, सत्तेचा माज आहे, ही सत्तेची मगरुरी आहे. आम्हाला लोकांनी पाशवी बहुमत दिलंय, पाशवी बलात्कार करायला, पाशवी बलात्कार करताय, व्यवस्थेवरती बलात्कार होतोय. या पुण्य अशा इमारतीत जाताना जे लोकशाहीचं मंदिर आहे त्याच्या गेटवर तुम्ही एका आमदाराला, सहा टर्मचा आमदार आहे मी, सहा टर्मचा, तुम्ही मला शिवी देता? ठीक आहे, ऐकून घ्यायचं. आता गोळ्या खायची तयारी तेव्हा भर रस्त्यात. मग ते नंतर सांगितलं ना की समोर आले तर गाडी पण घालीन मी.
सर? पण असं सरळ सरळ धमकी देणं किंवा सत्ताधाऱ्यांच्या एकंदरीत बऱ्याच नेत्यांची भाषा बोलताना घसर
अरे कानून हम जेब में लेके घूमते भाई, कानून हम जेब में लेके घूमते, अशी भावना आहे सत्ताधाऱ्यांची.
सर, काल जे आहे उद्धव ठाकरेंना फडणवीसांनी थेट ऑफर केली पक्षात येणं, महायुतीत येण्याची. कुठला तरी एक अप्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे कुठला तरी एक ठाकरे कायम आपल्यासोबत असावा ही ही एक कुठेतरी,
मस्करी, थट्टा मस्करी, थट्टा मस्करी या राजकारणात असलंच पाहिजे. राजकारण इतकंही गंभीर करू नका की लोक एकमेकाचा द्वेष करायला लागतील.
मात्र एकनाथ शिंदे पण तिकडेच उपस्थित होते, त्यांच्याही भावना कुठेतरी ही.
त्यांची त्यांची थट्टा मस्करी करता येते ना. ते काय थट्टा मस्करीच्या थट्टा मस्करी ह्या जीवनातला अविभाज्य अविभाज्य घटक असला पाहिजे. तूही इतकी गंभीर होऊ नकोस, थोडीशी हसायला शिक.
तर हे होते जितेंद्र आव्हाड. आप कॅमेरामॅन संतोषसह मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठी.